सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरच हे मन बरेचदा दिसत, पण जे संत सिद्ध पुरुष होऊन गेले ते देखील ह्या मनावरच संपूर्ण नियंत्रण मिळवून जीवनाचा स्वामी बनून ते संत आणि सिद्ध पुरुष झालेले आहेत. आणि ते सिद्ध पुरुष देखील मनावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याआधी एक सामान्य मनुष्यच होते. अर्जुना, मनाचा स्वभाव असे आहे की जोपर्यंत ह्या मनावर थोडेफार नियंत्रण मिळवता येत नाही तोपर्यंत हे मन मनुष्याला अस्थिर, अशांत आणि अस्वस्थतेचा अनुभव सतत देत असते. अर्जुना, जो मनुष्य आपल्या मनाला डोळ्यांनी, स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकतो तो मनुष्य म्हणजे तोच तो प्रतिभावान, ज्ञानी, स्थिर, सिद्ध पुरुष आहे. अर्जुना, मनाला जर दोन उदाहरण देऊन तुला समजावून सांगायची असेल तर मन म्हणजे एका माकडाप्रमाणे असते. माकड जेव्हा झाडावर असते तेव्हा एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर एका क्षणात जाते, इकडून तिकडे सतत उड्या मारत असते. तसेच मनुष्याचे मन एका कर्मापासून दुसऱ्या कर्मावर सतत उडी मारत असते. एक कर्म झाले की दुसरे, त्यानंतर तिसरे, असे दिवसभरामध्ये अनंत शारीरिक कर्म, मानसिक कर्म, बौद्धिक कर्म करणारे हे मन एका ठिकाणी कधीही शांत बसत नाही आणि ते म्हणजे त्या माकडाप्रमाणे. मनाचे वर्णन अजून एका उदाहरणाद्वारे समजून सांगायचे असेल तर मन म्हणजे वायूप्रमाणे असते. वायू जसा क्षणात एका ठिकाणी, क्षणात दुसऱ्या क्षणात हिमालयात, तिसऱ्या क्षणी महासागरात असा असू शकतो, त्याचप्रमाणे मन देखील आत्ता इथे तर दुसऱ्या क्षणी त्या आकाशात, अवकाशात जाऊ शकत. असे हे मन अतिशय चंचल आहे अर्जुना. एका क्षणात संपूर्ण आकाशगंगा फिरून येण्याची क्षमता, शक्ती, ताकद ह्या मनामध्ये आहे अर्जुना. मन बरेचदा आश्चर्यचकित करू शकते, कोणत्याही प्रकारचे विचार ते निर्माण करू शकते आणि मनुष्याच्या बुद्धीला त्रास देऊ शकते.